गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पुणेकरांचे पाण्याचे टेन्शन आता पूर्णपणे मिटले आहे. पुणे शहराला पाणी पुरवठा करणारी चारही धरणं काठोकाठ भरली आहेत. त्यामुळे पुणे शहरावरील पाणी संकट टळले असून पुणेकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. पुण्यामध्ये जून महिन्यात म्हणावा तसा पाऊस झाला नव्हता, पण जुलै महिन्यात झालेल्या जोरदार पावसामुळे धरणांमधील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत गेली. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. धरण क्षेत्रात चांगला पाऊस पडल्यास विसर्ग आणखी वाढण्याची देखील शक्यता आहे. सध्या धरणातून 21,142 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुणे शहराला पाणीपुरवठा करणारी चारही धरणं 90% भरली असून शहरात अधूनमधून पावसाच्या सरी सुरू आहेत. पुण्याचा 5 ऑगस्टपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांना पूर्वसूचना न देता खडकवासला धरणातील पाणी सोडल्यामुळे पुण्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचाही इशारा देण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.